देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याविन माणसाची जिंदगी बुडाली नाही पाणी आव्हात नाही खोल जमिनीत नाही पाणी विहिरीत नाही नदी नाल्यात मायला बाप पाणी गेलं तरी कुठं पाणी हरवलं वाता नदी नाले सारे उंच टावर मिर तोरे कसे वाहणार पाण्याचे झरे अहो महाराज पण आता करायचं तरी काय नका करू पाण्याची वेस्टिंग कर रेन वाटर हर वेस्टिंग म्हणजे काय हो पावसाच्या पाण्याची करा साठण नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखण बंद करा पाण्याचे राजकारण अंध्या पिका संरक्षण